बाळा, आज तुझं मन खूप दुखावलं गेलंय ना? कुणीतरी तुला तुझ्या परिस्थितीवरून हिणवलं, तुझ्या कष्टाची चेष्टा केली किंवा भर चौकात तुझा अपमान केला. तुला वाटलं असेल की आपण इतके प्रामाणिक राहूनही लोकांनी आपल्याला का तुच्छ लेखलं? जेव्हा तुला रक्ताच्या माणसांनी डावललं तेव्हा तुला झालेली वेदना मी माझ्या अंतर्मनात अनुभवली आहे. तू शांत राहिलास कारण तुझ्याकडे उत्तर द्यायला तेव्हा काहीच नव्हतं. तू अपमान गिळून घेतलास कारण तुला तुझ्या गरिबीची आणि परिस्थितीची जाणीव होती. पण बाळा, लक्षात ठेव, ज्याचा जगात कोणी अपमान करतो त्याचा सन्मान करण्याची जबाबदारी साक्षात परमात्मा घेतो. तू आजवर जो अपमान सहन केलास ती तुझी कमजोरी नव्हती, तर ती तुझी सहनशक्ती होती. आणि आज स्वामी तुला सांगायला आले आहेत की आता रडणं थांबव. ज्यांनी तुला आज नाकारलं आहे, ज्यांनी तुला किंमत दिली नाही, त्यांनाच तुझी किंमत कळावी असा काळ मी आता निर्माण करणार आहे. आता बघ मी काय करतो. तुझ्या सन्मानाची हीच खरी सुरुवात आहे. बाळा, कुणीतरी तुला म्हटलं असेल की तुझं काहीच होऊ शकत नाही, पण त्यांना काय माहीत की तुझे दोर माझ्या हातात आहेत. आता तुझे नशीब अशा वळणावर येईल की जे तुला बघून तोंड फिरवत होते तेच तुला भेटण्यासाठी वेळ मागतील. मी तुला अशा उंचीवर नेऊन ठेवणार आहे जिथे पोहोचण्याचं स्वप्न तुझे विरोधक पाहतात. तुझा सन्मान आता तुझ्या संपत्तीपेक्षा तुझ्या कर्तृत्वाने वाढणार आहे. ज्यांनी तुला वाळीत टाकलं, जे तुला टाळत होते, तेच लोक उद्या तुझ्या नावाने स्वतःची ओळख सांगतील. हा चमत्कार मी केवळ तुझ्यासाठी करणार आहे, कारण तू संकटातही माझे पाय सोडले नाहीस. तुला कोणाशीही भांडायला जायची गरज नाही, तुला कोणासमोरही स्वतःला सिद्ध करायची गरज नाही. तुझं काम, तुझं यश आणि तुझी नम्रता हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं उत्तर असेल. आता तुझा विजय निश्चित आहे आणि तो सोहळा संपूर्ण जग पाहेल. तुला वाटलं होतं की तू हरला आहेस, पण तू तर जिंकण्यासाठी तयार होत होतास. सोनं जसं आगीत तावून सुलाखून निघालं की अधिक चमकतं, तसाच तू या अपमानाच्या आगीतून तावून निघाला आहेस. आता तुझी चकाकी जगाला दिसेल. तुझ्या नोकरीत, तुझ्या व्यवसायात आणि तुझ्या सामाजिक जीवनात तुला असं स्थान मिळेल जे तू कधी कल्पनेतही पाहिलं नव्हतं. ज्या घराच्या भिंतींनी तुझे हुंदके ऐकले आहेत, त्याच भिंती आता तुझ्या यशाच्या बातम्यांनी गुंजतील. तुझी आर्थिक स्थिती आता झपाट्याने सुधारेल. लक्ष्मीचा आशीर्वाद तुझ्यावर असा होईल की तुझे जुने सर्व अपमान लोक विसरून जातील आणि केवळ तुझ्या प्रगतीची चर्चा करतील. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा लोक तुझ्या पायाशी झुकतील तेव्हा तू मात्र माझ्या चरणी झुकलेला असावास. अहंकार येऊ देऊ नकोस, कारण ज्याने तुला इथवर आणलं ने तोच तुला पुढे नेणार आहे. बाळा, आता डोळे पूस आणि ताठ मानेने जगासमोर उभा राहा. स्वामींचा भक्त कधीच लाचार नसतो. ज्यांनी तुझा घात केला किंवा तुला दुखावलं त्यांना त्यांच्या कर्माचं फळ मिळेलच, तू त्याची काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या नवीन आयुष्याकडे लक्ष दे. तुझा सुवर्णकाळ आता सुरू झाला आहे. प्रत्येक पावलावर मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या ढाल बनून मी तुझ्या पुढे उभा आहे.
जा आणि तुझ्या नशिबाची नवीन पानं लिहायला सुरुवात कर. आजपासून तुझा सन्मान वाढवण्याची जबाबदारी माझी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.